या वर्षाला कोणताही शेतकरी आपल्या शेती पिकातून होणाऱ्या उत्पादनापासून समाधानी नाही, कारण या वर्षाला अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. कापूस पिकामध्ये जर विचार केला तर मित्रांनो, कापूस पीक असं आहे की यामध्ये जर काही पाऊस हा जास्त सतत राहिला तर आपल्या कापूस पिकाची पातेगळ होते. मित्रांनो, गेल्या 2 ते 4 दिवसामध्ये अनेक शेतकऱ्याचे कॉल आणि मेसेज येत आहेत की शेतकरी म्हणतात, सर या वर्षाला पाहिजे तेवढं उत्पादन कापसापासून मिळणार तर नाही, पण आम्ही एक शेवटची फवारणी घेणार आहोत, यामध्ये असं काही एक टॉनिक सांगा ज्याचा रिझल्ट बेस्ट असणार आहे आणि त्यापासून आमच्या उत्पादनात थोडीफार का होईना वाढ होणार आहे. मित्रांनो, घाबरू नका, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ही फवारणी थोडी महागडी जरी होईल पण यापासून तुम्हाला तुमच्या कापसाला 30 ते 40, 50, 60 पर्यंत देखील फुलपाते आणि बोंड लागू शकतात, पण समोरचं व्यवस्थापन देखील तुम्हाला करावं लागणार आहे, कारण ही एक फवारणी घेतली म्हणजे झालं नाही. तर मित्रांनो, या समोरचंही व्यवस्थापन बघा, थोडाफार खर्च आणि थोडाफार व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये अनेक टॉनिक मिळतात, पण प्रत्येक टॉनिक चा रिझल्ट मिळेलच असं नाही, पण काही शेतकऱ्यांच्या आवडीचे टॉनिक आहे त्याच्यापासून त्यांना उत्पादन दुकानावरती गेल्यानंतर अनेक दुकानदार हे टॉनिक महागडे देतात, ज्याची की आवश्यकता नाही, कारण महागडे टॉनिक घेऊनही तुम्हाला रिझल्ट मिळाला तर बरं, नाहीतर मग शेतकऱ्याचं ऑलरेडी नुकसान झालेलं आहे. म्हणून मित्रांनो, मार्केटमध्ये Flowerstrong आणि चमत्कार ह्या दोन गोष्टी वरद कंपनीच्या तुम्हाला मिळतात. वरद कंपनीचं चमत्कार ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. मार्केटमध्ये घारडा कंपनीचं एक चमत्कार मिळते, पण ते इथे घ्यायचं नाही, आपल्या पिकाचं नुकसान होईल. घारडा कंपनीचं चमत्कार हे वाढ थांबवण्यासाठी काम करते, तर वरद कंपनीचे जे चमत्कार आणि Flowerstrong याचा रिझल्ट बेस्ट मिळणार आहे. मार्केटमध्ये गेल्यानंतर वरद कंपनीचं चमत्कार आणि Flowerstrong ह्या दोन गोष्टी तुम्हाला आणायच्या आहे. Flowerstrong जे मिळते हे तुम्हाला 35 ते 40 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची. यामध्ये वरद कंपनीचा चमत्कार हे फक्त 5 मिली टाकून याची फवारणी करायची आहे. आणि मित्रांनो, यामध्ये आपल्याला काही विद्राव्य खतं घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या कापसाची वाढ ही मोठ्या प्रमाणावर झालेली असेल, समाधानकारक वाढ असेल, तर तुम्ही 0-52-34 या फवारणीमध्ये विद्राव्य खत घ्या, 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. जर वाढ नसेल आणि तुम्हाला थोडीफार वाढ पाहिजे असेल तर 12-61-0 हे विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची. यामध्ये परत एकदा मी तुम्हाला सांगतो, वरद कंपनीचं चमत्कार 5 मिली, वरद कंपनीचंच Flowerstrong 35 ते 40 मिली आणि 12-61-0 किंवा 0-52-34 हे तुमच्या वाढीनुसार तुम्हाला 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची.
यामध्ये तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक मिक्स करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कापसावरती आता थ्रिप्स, पांढरी माशी हे जर आलं तर यामध्ये कोणतंही कीटकनाशक तुम्ही घेऊन फवारणी करू शकता आणि ह्या फवारणी केल्यानंतर 5 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने स्क्रीनवर व्हिडिओ दिसत आहे अशा पद्धतीचा रिझल्ट येणार आहे. पण यासाठी तुम्हाला काही पाण्याचं व्यवस्थापन करावं लागणार आहे, कारण तुमचा कापूस ऑलरेडी जर वापशावरती आलेला असेल आणि पाणी जर तुमचा कापूस मागत असेल आणि ही फवारणी केली तर तुम्हाला फारसा रिझल्ट मिळणार नाही. म्हणून ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी पहिले शेतीला पाणी द्यावं, त्याच्या 2 ते 3 दिवसानंतर ही फवारणी घ्यावी, तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप चांगला ठरणार आहे. आणि ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्थापन आहे त्यांना जर आणखी आपल्या उत्पादनामध्ये वाढ जर करायची असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या कृषी तंत्र न्यूजसोबत जोडून राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.